आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, महानकार्य न्यूज सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. धैर्यशील मानेच खासदार होणार, आमदार उल्हास पाटील. राबायला कमी पडलो नाही, शिरोळातून वाळव्यापर्यंत पळालोय. आमदार उल्हास पाटील आज पूर्ण जोशात होते. त्यांनी शिरोळच्या मतदार केंद्रावर मतदान केलं. यावेळी ते पत्रकारांना म्हणाले, यंदा सुट्टी आणि खासदार धैर्यशील माने. लोकांनीच ठरवलं होतं भाकरी पलटायची आणि मानेंना खासदार करायचं. गेली पंधरा दिवस लोकसभा निवडणुकीची धामधूम सुरू होती. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील उमेदवारांचे भवितव्य जनतेतून स्पष्ट होणार आहे. हातकणंगले लोकसभा निवडणुकीची शिरोळ तालुक्याची धुरा सांभाळणारे शिवसेनेचे विद्यमान आमदार उल्हास पाटील यांनी राजाराम विद्यालय शाळेत सहकुटुंब मतदानाचा हक्क बजावला. यावेळी पाटील बोलताना म्हणाले, भाजपा मित्र पक्षाचे उमेदवार धैर्यशील माने यांना मतदार मतदारसंघात प्रचंड मतांनी विजयी करतील असा विश्वास श्री पाटील यांनी व्यक्त केला. महानकार्य न्यूजसाठी शिरोळहून संदीप इंगळे.
आज देशाच्या दृष्टीनं सर्वात महत्त्वाचा लोकशाही जतन करण्याचा दिवस तेवीस तारीख. आज हातकणंगले लोकसभा मतदारसंघातल्या मतदानाचा दिवस. लोक सकाळपासून उत्स्फूर्तपणानं मतदानाच्या प्रक्रियेमध्ये सहभागी झालेत. एका बाजूला उन्हाळा चालू असताना किमान दुपारच्या वेळेला तरी हा त्रास होऊ नये म्हणून लवकरच सकाळपासून लोकांनी आपल्या मतदानाच्या रांगा लावलेल्या आहेत. आणि एकूण आम्ही गेल्या महिन्यापासून जे श्रम घेतले, कष्ट कष्ट घेतले, त्या कष्टाचं खऱ्या अर्थानं चीज झाल्यासारखं दिसतंय. लोकांच्या चेहऱ्यावर आपल्या सामान्य बहुजन कुटुंबातल्या माणसाला खासदार करण्याचा आनंद त्यांच्या चेहऱ्यावर दिसायला लागला. आणि तरुणाईसुद्धा ओळखीच्या सांकेतिक खुणाद्वारे खेचकेतान, धनुष्यबाण अशा पद्धतीचं एकूण उत्साह त्यांच्यामध्ये आहे. त्यानिमित्तानं मला असं वाटतं की निश्चितपणानं यावेळेला धैर्यशील माने खासदार होतील याच्यामध्ये अजिबात शंका नाही.